दोन बांगड्यांना पण डाव्या हाताला, डाव्या हाताला दोन बांगड्यांना पण. एक बाशी मामाला साई. एकदा आरती एकदम करी. मामा पर बाशीचे पाय, मामाला काशी तीर्थ घर. पकडती पासोरी पाणी घ्या, काय काय कसं बदल ते ते बदल कसं पकडती.
मग तुला माहिती नाही की त्याच्या होताचा कन्फ्युज होते.
तिसरे वरे बावशी उंबर माया, रामा संग जानकी कैसी नाय.
ए तसं नाही करायचं. चार एक राहिले आता.
चौथी वरे भावशिका उंबर माय, ईश्वर संग. नवरी बसली का लगे हळद हळद लावली का जाणार नाही. पाहुणी मंडळी जो ऐका, कुठला बी आहेर घेतला जाणार नाही.
बघू कशा
साडी फक्त मामाची घेतली जाईल आणि पाहुणी मंडळीची कोणाची बी साडी घेतल्या जाणार नाही.
खाली का तुम्ही?
पण जेवण झालेलं आहे, जेवण करून जा. ऊच बल्ला डोंगर देवा, ऊच बल्ला डोंगर देवा, अम्मा घरी वरली कन्या, अम्मा घरी वरला पुत्र, दोघा आई मिळता नवरीचा जवर बसला नवऱ्याचा जा.
औषध मागले मारू तू येत नाही ते खाली मागले.
दोघ आई मिळता झाला, दोघ आई मिळता झाला, भटबामणाचे ओले जाऊ, भटबा नाचे ओले जाऊ, भटबा म्हणाले दुरून देखला, भटबा म्हणाले दुरून देखला, तुम्हा एक एक तुम्हा एक एक अम्मा द्यावी नवरस मिळवून अम्मा, भटबा म्हणाली करले पाटू, भटबा नानी करले पाटू, बटवा म्हणाली करल्या पोत्या, बटवा म्हणाली करल्या पोत्या,
माया सोनू आई आई भारी दिसतात. त्याच्या पोटावर
पोत्या ठेवल्या चंदन पाटा, पोत्या ठेवल्या चंदन पाटा.
बारकी त्याच्या पोटल्यावर बारकी पोटल्यावर बारकी ताई.
पहिला पानू पालटीला, पहिल्या बायेची नवरस नाही मीरा बालाची नवरस. दुसरा त्या नमिनी बालाची नवरस. दोघ याई मिळता झालं, दोघ याई मिळता झालं.
ए दीदी इकडे बघा गो.
गाभाऱ्यानी कायू केला,
हे तू फोटो काढा ना लगे, इकडे बघा
गाभाऱ्यानी कायू केला.
दीदी, इथे बघा ना.
हाती घेतल्या यताची टोपली हाती, निघून गेला निर्मल माला, निघून गेला निर्मल माला.
जे उभ्या उभ्या यावी का बरं मुंड टाकल्या.
माती त्याने पार केली, माती त्याने पार केली. त्या मातीची केली पोळी, त्या तिची केली पोळी.
हे मोठावाला आला. हे माझा
माती काढरानी दुरून देखला सुद्धा, अरानी दुरून देखला. तुम्हा आहे काय कामू, तुम्हा आहे काय कामू. आम्हा देवा चाका घरून,
नाही तुम्ही टाकला.
अम्मा राणी चाका घरून, अम्मा सुतरणी चाका घरविली, सुतरणी चाका घरविली. चाका नेली रंगारे ओले, चाका नेली रंगारे ओले. रंगऱ्याने रंगविला. ए हळदी लावायची असेल लवकर लवकर लावून घ्या. दोघांनी. ए पटापट चला, नाणं उचला. चौघ जणी नाणं उचला चला.
माती त्याने पुरविली, माती त्याने पुरविली, त्या मातीची हवा त्याने रचियल, हवा त्याने रचियल. हुंडा त्याने वलविला, हुंडा ठेवला काका वाचा. चार नान भरविले, चार नान भरविले, नाव कालव्या घरी येल.
आता हे निघा नाही मला. ए पुन्हा पुन्हा मग काय दिसते?
सोना महाग आहे ना
तुमचे हे का माझे रेणार नाही, तुमचे नाही रेणार तर माझे पण नाही रेणार.
त्याने आकाशी झोपियल बापू,
अ इकडे बघा, इकडे बिन बघ. मग कपडा माखला तर कशाला? हा
पातळी कंदील बाई, आकाशी झोपियल बापू, थेंबे थेंबे गभरी.
ए लाव ना
पाणी ओला काढायचे कुर्ली घेऊन या.
नाही आवरू सटकले बस घ्या.
आधी, लावू दे पहिला हलद. आता इकडे पण बघा. नाही इकडे पण बघ ना, इकडे पण बघ. मारी नाही तर तेजू ती तुझ्या मोबाईल मध्ये.
दादा फोन में इम्पोर्टेंट है.
मामाला माखव ना आता. ती पण हलद आणले, माखव मामाला ना मामीला बी. कपडा नको का माखू.
यांचं दाखव.
हा खांद्यावर टाका तिच्या डोक्यात, डोक्यात नका टाकू. आम्हाला बर्फ टाकले, तुला थंडा पाणी आहे. इकड नाव आहे. ए ताई नको.
ए मला आणली तिथे नाही
नाही मी खरं आई उषा काय करता तुम्ही? अरे बाबा नको ताई.
या गुड्डूच्या तिथे.
पारीन बघा मी. या ना.
मम्मी आधीच पिसरले गौरी. मामा उचलतील ना का काळजी वर का? मामा उचल ना आपण.
नाही, आपटा नाही मामा, मामा स्ट्रॉंग आहे. बाबा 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 बाबा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जाणार आहोत तेजू दिदीच्या लग्नाला. चल गो दीदी, आता सगळे आम्ही रेडी झालेलो आहोत. इथं दीदीच आहेत आमच्या, ते पण झालेत. मी आज गुलाबी साडी लावलेली आहे.
येस.
हा आमचा हंसिकाचा लुक. <laughs> माझी दीदी केस बांधते आता. ही दिया इथं रेडी होते, झाले आता. आमची गुड्डी दीदी आहे. <laughs> बोल ना. टिश्यू त्याच्यान. चल पटकन पटकन दिवा लावून घे. आमची पूनम पण रेडी झाले. पटापट दिवाबत्ती कर. तर मामा पण आमचे रेडी झालेत. ताईसा पण. <laughs> सगळ्यांची घाई नुसती. चला ग पूनम, चल मारून आता तुला काय आहे. चला जाऊ आपण पटापट. आता चालू करते. ये ग तनी, तनी बघ कसं पकडले.
ए बस वरती गेलं मी ना. नको नको जाऊ.
Barbie girl,
कालावर हे केलं तरी पण
white girl,
मुक्यात बसा,
कंची डॉल, Barbie doll.
मुक्यात बसा.
Anshi स्माईल, Anshi smile.
खुर्शी नाही बसायला जमत. खुर्शीन बसायला नाही जमत. अरे दोन जॉईन कर.
ए बस ना कशी.
मामी एवढं जवळ
काय देऊ तुला सांग, काय देऊ? देव का सांग. ते घराचे ना. बघ बघ, तुला पण घेतो थोडा. कोण आहे बरं मागे तिचे?
वाली ताई आहे.
अजून काही 6:15चा लग्न ना, आता 8 वाजले तरी अजून येत नाही. आता वाजते पाहिजे, 7:45 वाजले ना, अजून वाजते त्यांचा.
चला ना चला.
नाचाला आईस्क्रीम का भेटते खावायला बघते तो. माया चला आता या पटकन. इंटरेस्ट आहे गणपती.
आता काय आईस्क्रीम नाही आता <laughs> डायरेक्ट जेवायचं.
भेटल तेव्हाच खायला लागेल.
आता कन्यादान हे करायचं. कवरी खाते हावरे. हा लगेच
नाही, माझी पहिली आहे हा.
हावरी. थांबा ना, खा ना जरा जरा. आता हिरो बघ. ओय, आमचा हिरो.
नाही,
हो, ते एक पण नाही खाला अजून. पटापट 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 उचला. प्रज्ञाने घेतला पहिला, संपला आता. आता प्रज्ञाला भेटला. आता इकडं दीदी हे असा घेते ना. हो ना, खरंच व्हिडिओ बनवले.
चिलीन आमची चिलीन दी नाही का?
माझे काही मागे घेतला नाही.
अंशिका.
गाईस, तुम्ही बघू शकता यांचे हालत काय झाले.
आता इकडे पलटी मारा ना, हलू हलू गोल राऊंड. हा, थोडी जवळ जा ना तू, थोडी जवळ जा. थांब ना इथे. हा, स्माइल.
इथे बघा, समोर समोर समोर.
हस ना, इकडे बघ, इकडे बघ, हस.
तनू, माईक चालू कर.
इकडे बघ आता, हस. ए, तू ये मांडीवर बस.
ए, दे ना मला गाणी बोलायला.
तू ये मांडीवर.
बोल.
बादशाला मांडीवर घेतले थांबा.
तू ये मांडीवर. हिंदी बोल.
तो लावला त्याने.
हा, जे यांचंच बोल, याही वाजवतील, तू बोल.
हो मुसंगती ना माझ्या.
आंघोळ आणि चालू होऊन दे.
तोच आहे ना?
हा मग ते म्युझिक चालू आहे ना.
हो, मी सांगते ना माझ्या तू येशील का? आमच्या दादाला तर लगीन करायचंय.
कोण पोरी असेल तर कमेंट मध्ये सांगा.
ए मयूर भाऊला, मयूर भाऊ, ए मयूर भाऊ.
मयूर तर काय गेला?
लगीन करत आहे कोणी असतं बघा.
हो, आमच्या दादाला कोणी पोरी असेल तर बघा बरं.
मयूर भाऊला.
हा, हे मयूर पण आहे ना आपला.
मग त्यालाच बघायचे, मला नाही.
आम्ही नाही बघायची.
मग त्याला नाही, त्याचं नाही काही.
बघून ठेवले सांग दोघांनी तुम्ही.
मी पण नाही सांगितलं.
ठेवली असेल तरी लगीन करा.
नाही, या नाही बघले, मयूर आणि बघले, वैभव दादा बघले.
याने नाही बघली असा, याने नाही बघली. तोंड देता.
हो ना, माझ्यासारखं तर नाही सब.
होता चिंपण्यावाले शब्द.
तो दाखवते फक्त.
माझ्यासारखं सब.
बघ वैभव तुला काय बोलते, तुला काय बोलते बघ.
पटकन. आता जाऊ नका ए. बघ मी तुला मारेन. आमच्या मयूर झाला कोणीतरी पोर बघून द्या. माणूसला बघायचंय का? तुला पण घे. तुला तर मगाला सांगू.
काढेल कोण?
ए दादा ये.
हे आम्ही काढला, आम्ही काढला.
मी यांना पोज देतोय, मी पोज बघून घ्या.
कॅन्डिड.
चेतना दीदी काय? एक दोन तीन हसा.
कपलला बघून घ्या. आता फोटो काढतो यांचा मी. स्माईल असता जरा, होत नका दाबू, ओपन स्माईल. ए थांबा एक डोळे नका मिटू.
आम्ही फोटो काढतानाचे काही क्षण.
यस, स्माइल.
अर्णव इथे हसत आहे. अर्णव हसत हसत बाहेर गेला.
दिसतंय का
रेडी.
मला? तर लाईटच दिसते. आले ना
भाऊ कुठे गेला? आणि माझे व्हिडिओ बघ.
हिरो बस कौशा फोटो काढते कोणचा तरी असेल तो. जे
ए जे तनू व्हिडिओ काढ चल.
ये पाटावारी
थांब ना जरा, तुझा फोटो काढ, थांब ना.
भारी भारी असंच मस्त. हा वेदांत तू पण बस ना साईड में. नाही गे बस ना तू बाबा.
फोटो काढून दे ना, फोटो काढून दे ना.
काय
तो बोलला, आम्ही काही नाही बोललो.
फायनली आमची तेजू आता लग्न झालेलं आहे. बाबा आता फोन नाही येणार. काय बघते ताशी? आता मोबाईल तरी काय, तो दोघा जवळ आहात तरी मोबाईल घेतला ना तुम्ही. पटापट भरवा
नाव घ्या.
पटापट मस्त.
नाव घ्या.
नाव पण घ्या जरा दोघा.
सांग एक नाव घ्यायला. तेजूताई सांग एक नाव घ्यायला. तेजूताई बघ.
बोला बोला घ्या.
एक नाव.
असू दे घ्या ना बाबा.
सांगा.
हे पाठ केला असतील काही पण.
आम्ही सांगा ना
हो मजा नाही दीदीने आमचे पाठ केल्या.
एक नाव.
मामी घ्यायला सांग.
तू गाडीवर जरा पाठवलं नाही हिला घ्यायला लावतील का नाही?
मग
नाही झालं बघितलं. घ्या आईस्क्रीम तर खा.
दीदीने बोलले ना सगळं मस्त.
जाऊ दे, नाही घेत, बघू आपण नेक्स्ट टाइम कधी कुठे गेलो घेणार तेव्हा नाव सोडणार नाही. आता खाऊ.
जीजू का नाही घेत नाव? दोन दोन प्रेमाचे शब्द, टू लवली वर्ड प्लीज.
बोला बोला पटकन.
बोला बोला. जीजू कसा वाटतंय तुम्हाला? Finally no more single.
feeling better. मोकळा झालो जरा फोन नाही करणार. द्यायची ती सोडू नका आता. आता का? मागली.
You are no more single guys.
जिथे बघावे तिथे हा मुलगा जेवतच असतो. तू काय नाही करीतच नाही. हो, हार लागल ना. हात लाव.